इथं काय बोलता
लागते तुम्हाला मागणी? अरे मागणी करायची गरज काय?
मग?
सरकार तुमचं आहे ना,
अरे सरकार तुमचं आणि कोणाकडे मागणी करता तुम्ही?
किती चौकशी करणार? या अगोदर चौकशी केली, सीआयडीचा क्लोजर रिपोर्ट तरी टेबल करा ना.
काय गोष्ट करता?
अहो कालपर्यंत आमच्यावर होते, तेही होते, तुमच्यावर आहे ना, घ्या ना माहिती पूर्ण.
सभापती महोदय, वारंवार हे मंत्री माझं स्पेसिफिक सांगणं आहे, प्रत्येक याच्यात इंटरफेअर करतात. त्यांच्याकडे हे खातं आहे का? त्यांना सरकारने जबाबदारी दिली का? उगाच सामुदायिक जबाबदारी जबाबदारी म्हणायचं नाही. प्रत्येक याच्यात आम्ही आत्ता राज्यपालांकडे जाऊन आलो, स्पेसिफिक आम्ही काही मंत्र्यांच्या विषयी बोललो. हा, कारण अशा पद्धतीनं मंत्र्यांनी नेहमी नेहमी मध्ये बोलणं चुकीचं आहे. हे बाता हे मध्ये मध्ये काय बोलणं आहे? हे असं मध्ये मध्ये काय? अरे तर मी करेल ना यार, मध्ये कशाला बोलता तुम्ही? जरा समजून सांगता का नाही? मी नाही डिस्टर्ब होईल. अरे मी कसा डिस्टर्ब होईल?
तुमच्या
आदर करतो, त्याच्याविषयी मला काय म्हणणं नाहीये, पण यांनी मध्ये बोलायची गरज नाही ना. मला आता तुमची भूमिका आम्ही ऐकली ना, आम्ही बोललो का मध्ये? आमची भूमिका आहे का? तुम्ही ऐकायची काही तयारीच नाही तुमची. सगळंच तुमचं खरं आहे, सगळं तुमचंच खरं आहे, आमचं सगळं खोटं आहे. आम्ही त्यांनी चार चार जण बोलले, आम्ही मध्ये एक तरी डिस्टर्ब केलं का? पूर्ण शांततेत आम्ही ऐकलं. मग आता आमचं ऐका. मग नसल नियमात बसल आम्हाला बोलायचं ना तर आम्ही बोलतो, बोलतच नाही आम्ही. तुमची परमिशन घेऊन नाही बोलणार मी, सांगून टाकतो. तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे. हा, मग माझ्या तोंडून काही शब्द निघून जाईल, सांगतो यांनी मध्ये बोलायचं नाही, यांची परमिशन घेऊन महिना बोलणार, सांगून टाका त्यांना.
आपण आवश्यकता नाही, माझ्याकडे बघून बोला आपण.
मग काय करणार आहे तुम्ही? काय करणार आहे? काय करणार काय तुम्ही? काय करणार आहे?
सभागृहाचं कामकाज स्थगित.